आणि त्या राणीला एक लेकरू व्हायचं, ते लेकरू मोठं व्हायचं, ते मोठं झाल्यानंतर त्याचा राज्याभिषेक व्हायचा, तो राजा व्हायचा, फुकटमध्ये राजा व्हायचा. ना त्याला दारू वाटायची गरज पडत होती, ना लोकांना मटण द्यायची गरज पडत होती, ना लोकांना पैसा द्यायची गरज पडत होती. प्रजासत्ताक दिन हा संपूर्ण देशामध्ये मोठ्या माटामध्ये साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन हा का साजरा केला जातो? शाळेमध्ये लेकरांची प्रभात फेरी काढून एक रुपया चांदी का देश हमारा गांधी का असं म्हणण्यासाठी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो का? लेकरांच्या खेळाच्या स्पर्धा घेऊन त्या लेकरांना बक्षीस वाटप करण्यासाठी हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो का? केवळ गोळ्या बिस्किट वाटण्यासाठी हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो का? तर नाही. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या गोर गरीब जनतेला त्यांचे हक्क अधिकार मिळावे यासाठी संपूर्ण आयुष्य पणाला लावलं, संपूर्ण आयुष्य घालवलं, त्या बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हा दिन साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण देशात राहणाऱ्या लोकांना त्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. तर देशात राहणाऱ्या लोकांना स्वातंत्र्य कधी मिळालं? ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला इथल्या देशातल्या लोकांना स्वातंत्र्य मिळालं. dr babasaheb ambedkar यांच्यावर ते संविधान लिहिण्याची जबाबदारी आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसामध्ये अथक परिश्रम घेऊन रात्रंदिवस संविधान तयार केलं. आणि हे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला तयार झालं. सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा करतो. सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. आणि हे दिवस साजरा करत असताना आपल्या समोर, आपल्या नजरेसमोर एक चित्र उभं राहतं, ते म्हणजे dr babasaheb ambedkar. मग हे प्रजेला, इथल्या जनतेला, इथल्या लोकांना हे हक्क अधिकार देणारं संविधान.
हे dr babasaheb ambedkar यांनी निर्माण केलं. त्या dr babasaheb ambedkarांचा संघर्ष आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. मग बाबासाहेब आंबेडकरांना काय संघर्ष करावा लागला, याच्या पाठीमागे dr babasaheb ambedkarांचा काय संघर्ष होता? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या अगोदर जर इथं व्यवस्था बघितली तर काय व्यवस्था होती? एक राजा असायचा आणि एक राणी असायची. त्या राणीला लेकरू व्हायचं, ते लेकरू मोठं व्हायचं, लेकरू मोठं झाल्यानंतर त्या लेकराचा राज्याभिषेक व्हायचा आणि तो राजा व्हायचा. त्या राजाचा विवाह व्हायचा आणि विवाह झाल्यानंतर त्याला एक राणी यायची आणि त्या राणीला एक लेकरू व्हायचं, ते लेकरू मोठं व्हायचं, ते मोठं झाल्यानंतर त्याचा राज्याभिषेक व्हायचा, तो राजा व्हायचा. फुकटमध्ये राजा व्हायचा. ना त्याला दारू वाटायची गरज पडत होती, ना लोकांना मटण द्यायची गरज पडत होती, ना लोकांना पैसा द्यायची गरज पडत होती. तो फुकट राजा व्हायचा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर ही व्यवस्था बंद झाली आणि तिथून पुढं राजा हा राणीच्या पोटातून नसून हा राजा हा मतपेटीतून निर्माण होऊ लागला. लोकसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतील, या निवडणुकीच्या माध्यमातून तिथल्या लोकांना मताचा अधिकार मिळाला आणि राजा निवडायचा अधिकार मिळाला. जर निवडून दिलेला आमदार असेल, खासदार असेल, यांनी जर पाच वर्षामध्ये लोकांचे काम करण्याऐवजी स्वतःचे घर भरले, लोकांचा विकास नाही केला, तर लोकांना पुढच्या पाच वर्षामध्ये त्याला घरी बसवायचा अधिकार सुद्धा त्या संविधानाने दिलेला आहे. ज्यावेळेस या देशाचे जे प्रमुख नेते होते, तर मग संविधान लिहायचं तर कसं लिहायचं, मग ते कोणी लिहायचं, हे त्यांच्या समोर हा प्रश्न उभा राहिला. त्यावेळेस त्यांनी ठरवलं की याच्या निवडणुका घ्यायच्या. मग यांच्या ज्यावेळेस निवडणुका घेतल्या, त्या संविधान सभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं बाबासाहेबाच्या विरोधामध्ये जो माणूस उभा केला होता तो माणूस निवडून आला आणि बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी पडले. कारण काँग्रेसच्या लोकांनी ठरवलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान सभेचे दारच नाही तर खिडक्या सुद्धा बंद करायच्या, त्यांना या संविधान सभेवर निवडून जाऊ द्यायचं नाही, हे त्यांनी ठरवलं होतं. आणि जेशोरा खुलना हा अगोदरचा भारताचा भाग, त्यानंतर तो पाकिस्तानला देण्यात आला आणि आता तो बांगलादेश मध्ये तो मतदारसंघ येतो. त्या जेशोरा खुलना मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी जोगेंद्रनाथ मंडल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाकडून ते त्या मतदारसंघातून निवडून येऊन संविधान सभेवर गेले. आणि संविधान सभेवर जोगेंद्रनाथ मंडल गेल्यानंतर त्यांना दुःख या गोष्टीचं वाटलं, मी संविधान सभेवर निवडून गेलो पण डॉक्टर babasaheb ambedkar हे संविधान सभेच्या निवडणुकीमध्ये पडले याचं दुःख त्यांना झालं. कारण त्यांना वाटायचं की बाबासाहेबांसारखा विद्वान माणूस संविधान सभेमध्ये गेला पाहिजे, हे त्यांना वाटायचं. म्हणून त्यांनी स्वतःचा राजीनामा दिला आणि त्यांच्या जागेवर बाबासाहेबांना संविधान सभेवर त्यांनी पाठवलं. पण एवढ्यावर हे लोक थांबले नाही. त्यांनी एक षडयंत्र असं केलं, त्यांनी असं केलं की जे ज्या जेशोरा खुलना या मतदारसंघातून बाबासाहेब आंबेडकर अं, संविधान सभेवर निवडून गेले, त्या जेशोरा खुलना हा मतदारसंघ तो पाकिस्तानला देऊन टाकला. डॉक्टर babasaheb ambedkar पाकिस्तानच्या संविधान सभेचे सदस्य बाबासाहेब आंबेडकर झाले. त्यामुळं बाबासाहेबांसमोर आणखी एक संकट उभा राहिलं. मग बाबासाहेबांनी काय केलं, डॉक्टर babasaheb ambedkar इंग्रजांना जाऊन भेटतात आणि इंग्रजांना म्हणतात की या नेहरूने माझ्यासोबत धोकेबाजी केली आहे आणि मी जर संविधान सभेवर जर निवडून नाही गेलो, जो माझा बहुजन समाज आहे, माझा भारतामधला जो बहुजन समाज आहे, जे हजारो वर्षापासून इथल्या उच्चवर्णीयाच्या गुलामीमध्ये जीवन जगत आहे, आणि जर मी संविधान सभेवर जर नाही गेलो तर हे येणाऱ्या पिढ्यान पिढ्या हा गुलाम गुलामीमध्येच राहील, म्हणून मला संविधान सभेवर गेलं पाहिजे, असं बाबासाहेबांनी त्या इंग्रजांना पटवून सांगितलं. आणि ही गोष्ट बाब त्या इंग्रजांना कळाली. बाबासाहेबांची ही गोष्ट त्या इंग्रजांना लक्षात आली आणि इंग्रज त्यानंतर भारतामध्ये आले आणि भारतामध्ये येऊन त्यांनी ते गांधीजी होते, नेहरू होते, सरदार वल्लभभाई पटेल होते, यांना येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवर घेणार नसताल तर आम्ही हा भारत सोडून जाणार नाही. मग ह्यांच्या यांच्या समोर संकट उभं राहिलं, जर हे इंग्रज भारत नाही सोडून गेले तर त्यांना वाटलं आणखी आपल्या समोर मोठं संकट उभं राहील. ज्या मुंबईमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जो व्यक्ती निवडून आला होता त्या व्यक्तीला राजीनामा द्यायला लावला आणि डॉक्टर babasaheb ambedkar संविधान सभेवर गेले. सूर्याला कितीही झाकण्याचा प्रयत्न करू द्या, सूर्य हा जगाला उजेड दिल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर babasaheb ambedkar हे सूर्य होते. त्यांनी किती जरी विरोध केला तरी बाबासाहेब आंबेडकर आयुष्यामध्ये हार कधी मानत नव्हते. आणि डॉक्टर babasaheb ambedkar संविधान सभेवर गेले आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस बाबासाहेबांनी रात्रंदिवस परिश्रम घेतले आणि संविधान लिहिलं आणि ते संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला पूर्ण झालं आणि त्याच्या दोन महिन्यांना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ते संविधान अंमलात आलं आणि इथल्या लोकांना हक्क अधिकार भेटले. परिवर्तन काय असतंय? परिवर्तनाचं दुसरं जर नाव या जगामध्ये कोणतं असेल तर ते डॉक्टर babasaheb ambedkar. कारण ज्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं त्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या नावानं सतरा नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. ज्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांना माठामधलं पाणी सुद्धा पिऊ दिल्या जायचं नाही, त्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांमुळं आज लोक बिस्लेरीचं पाणी पिऊ लागले. ज्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांना लहानपणी बाबासाहेबांची जात समजली म्हणून बैलगाडीतून खाली उतरलं, त्या बाबासाहेबांमुळं आज लोक विमानामध्ये फिरू लागले. इनो नावाची एक जागतिक लेवलची संघटना आहे. हा त्या इनो संघटनेनं जागतिक ज्ञान दिवस हा dr babasaheb ambedkarांच्या नावानं साजरा केला. dr babasaheb ambedkar यांना जगामध्ये मानणारे लोक आहेत. जगामध्ये dr babasaheb ambedkar पोहोचले. ज्या कोलंबिया विद्यापीठामध्ये dr babasaheb ambedkar शिकले त्या कोलंबिया विद्यापीठाच्या समोर एक बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्यावर लिहिलेलं आहे, ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बी आर आंबेडकर. बाबासाहेब जगामध्ये पोहोचले. केवळ जगामध्येच नाही तर आकाशामधल्या ताऱ्याला सुद्धा dr babasaheb ambedkar त्यांचं नाव दिलं. महामानव विश्वरत्न dr babasaheb ambedkar यांना अभिवादन करण्यासाठी हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.